मोझरी गावात आमदार Bacchu Kadu यांनी बेमुदत अन्नत्याग उपोषण सुरू केले. अपंग, शेतकरी, बेरोजगार, शिक्षक, विद्यार्थी अशा अनेक वर्गांचे प्रश्न गेल्या काही वर्षांपासून प्रलंबित आहे. शासनाकडे वारंवार पाठपुरावा करूनही समाधानकारक उत्तर मिळत नसल्यानं अखेर बच्चू कडूंनी उपोषणाचा मार्ग स्वीकारला. चला तर याबाबत सविस्तरपणे जाणून घेऊयात. Bacchu Kadu यांनी विधानसभेत अनेकदा आवाज उठवला. त्यांनी प्रश्न मांडले, निवेदनं दिली, पण निर्णय होताना दिसत नाही. त्यांचा आरोप आहे की अपंगांसाठीचा निधी रखडतोय, शिक्षक भरतीची जाहिरात येते पण प्रत्यक्षात काहीच होत नाही. शेतकऱ्यांचं पीक नोंद सातबारावर होत नाही आणि पीक विमा मिळत नाही. एकीकडे शासनाच्या योजनांची घोषणा होते तर दुसरीकडे त्यांची अंमलबजावणीच होत नाही. हीच मुख्य खंत Bacchu Kadu यांनी व्यक्त केली. गेल्या काही वर्षातील आकडे पाहिले तर राज्यात तब्बल ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचं समोर आले. पीक विमाचा कव्हरेज केवळ अठ्ठावन्न टक्क्यांपर्यंत सीमित आहे. याच पार्श्वभूमीवर बच्चू कडूंनी उपस्थित केलेले मुद्दे गंभीर आहेत. त्यांच्या या उपोषणाकडे आता केवळ त्यांच्या समर्थकांचंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागू नये. पण सर्वात मोठा प्रश्न असा की मंत्री असूनही जर त्यांनाच रस्त्यावर उतरावं लागत असेल तर मग सामान्य जनतेची अवस्था काय असणार? सरकार यावर काय निर्णय घेतं आणि बच्चू कडूंच्या या उपोषणाला काय उत्तर दिलं जातं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.